म्हणतायत आपल्या बोलण्याला फारसं महत्व देण्यासाठी देऊ नये किंवा काय नाही असं ते म्हणतायत.
का म्हणतात ते असं? माझ्या बोलण्याला महत्त्व देऊ नये? माझ्या मी त्यांना प्रश्नच विचारले होतो ना आपल्या समोर साहेब, म्हणजे माझ्या बोलण्याला मला काय किंमत नाही का? मी मगाशी सांगितलं, ज्या पिटिशनमुळे गायकवाड कमिशन अस्तित्वात आला ते पिटिशन पिटिशनची कॉपी आपल्याला देतो, ते पिटिशन मी आपण केलं आणि त्या पिटिशनवर गायकवाड कमिशनचं आरक्षण आहे ते ऐकून दाखवलं तुम्हाला. माझ्या बोलण्याला किंमत नका, आमच्या नंतर आलेत तुम्ही, आमच्या नंतर आलेले आहेत, किंमत नका देऊ म्हणजे कशी? तुम्ही आमच्यावर काही आरोप करा, तुम्ही आमच्या असं मी जर तुम्हाला म्हणलं तुमच्यावर काही आरोप केले ते पण ठीक आहे, गल्लीतल्या भांडणात आरोप केले तर ठीक आहे, राज्याने देशाने पाहिलंय माझ्यावर किती गंभीर आरोप केलेले आहेत आणि माझ्या आणि त्यांनी माझ्यावर चाळीस मिनिटं खर्च केलेत साहेब. हो साहेब, त्यांनी माझ्यावर किती मिनिटं खर्च केलेत? चाळीस मिनिटं. का एखादा म्हणायला पाहिजे, पहिलेच वाक्य म्हणायला पाहिजे, कोण आहे ते मला नाही माहिती, की खतम खतम करा. किती खर्च केले, किती बोलला तो, त्याची तळमळ, त्याचं ताळताळ, त्याचा फाळफाळ पाहिलं नाही का? उद्या बॉम्ब लागणार आहे, बॉम्ब इथं अकरा वाजता या, बॉम्ब फुटणार इथं.
म्हणजे उद्या परत तुम्ही पत्रकार परिषद?
मी मी नाही येणार
महाराज महाराज उद्या अकरा वाजता महाराज महाराज उद्या अकरा
नाही, काय होणार आहे? कशाबद्दल
उद्या.
वाजता नेमकं काय होणार आहे?
हा
कशाबद्दल तुम्ही
बॉम्ब स्फोट होणार आहे म्हणजे नेमकं काय होणार आहे?
हा
तुम्ही कशाकडे?
नेमकं काय होणार आहे?
इथं आता तो जो म्हणतो ना षडयंत्र केलं जातं, षडयंत्र केलं, त्याच्या हिशोबाने ते षडयंत्र आहे. आणि उद्या इथं सत्य बाहेर पडणार आहे. जरांगे कसा आहे, जरांगे जे काय आहे ना, जे काय आहे, याचा बुरखा, याचा चेहरा, हा समाज ज्या समाजाने तुला देव केलं तोच समाज समाज एक दिवस अशी परिस्थिती येईन, तुझे सगळे काळे धंदे उघड झाले ना, हा समाज तुला दगड मारीन. ही वस्तुस्थिती आहे. उद्या दिसन तुम्हाला काय आहे काय नाही.
उद्या अकरा वाजता पत्रकार परिषद घेत आहे.
पत्रकार परिषद होणार आहे, पण ते घेणारे लोक वेगळे आहेत आणि ते जरांगेविषयी सत्यता मांडणार आहेत.
अं,
तुमच्यावर ज्या पद्धतीनं हल्ला झाला, काल पाच लोकांना ताब्यात घेण्यात आलं. सगळेच्या सगळे लोक हे नवी मुंबईचे आहेत. त्यांचा एका राजकीय पक्षाशी सुद्धा संबंध आहे. आपल्याला काही कल्पना आहे का? या माणसांना तुम्ही ओळखता का? त्या माणसांचा कुठल्या पक्षाशी संबंध आहे?
मी एक भूमिका अशी मांडली होती की या आंदोलनाचा फायदा नेमका कोणाला झाला. लॉजिक मांडलं होतं की तर्क मांडला होता, कुणाला झाला फायदा? तर मराठा समाज नाराज आहे आणि तो विशेष करून सरकारवर नाराज आहे. मग येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे मतं कुठं जातील, हे कुठं कोणाला फायदा होईल? आणि साहजिकच ज्यांना फायदा होईल, मी ते सुचवलं, मी कुणाचं नाव नाही घेतलं, मी कुणाचं नाव नाही घेतलं, मी सुचवलं आणि लोकांच्या ते लक्षात आलं आणि त्यांना खूप राग आला.
पण आपला जो
त्या राजकीय हे जे पकडलेले पाचीच्या पाची लोक आहेत ना, एका राजकीय पक्षाचे आहेत, त्यांनी काही दिवसापूर्वी राजीनामा दिला.
असं त्यांनी जा जा इथं आले माझ्याकडे ते, मला म्हणजे चर्चा करायची, आमचे सहकारी काही पोलीस होते, चर्चा झाली, त्यांचं झाटा का जरांगे साहेब तुम्ही तुम्ही उत्तर द्या ना, का मारता बरं? बरं तुम्हाला मारायचं तर मी आव तुम्ही एक काम करा, समोर या, इथं तुम्ही बसा, इथं मी बसतो, इथं आपण दोघं बसू, आणि जर मी चुकलो, माझ्याकडचे पुरावे तथ्यही नसले तर तुम्ही, मी इथं फाशी घेऊन मरतो माझा माझा एकटाच. काही तुम्ही सांगता समाज सांगता ती शिक्षा नाक घासून माफी मागून समाजाची मी, पण जरांगे तुम्ही या, हे आंदोलन भयकलेलं आहे. अरे म्हाताऱ्या माणसाला रस्त्यावर आणून बसा, तुझ्या मागे तरुण यायना ना, का लोक कमी झाले? अंतरावलीची जी सभा लाखोंची सभा होती ती सभा कमी झाली बीडला. आपल्या सगळ्यांना माहिती, पत्रकार बांधवांना, सुज्ञ लोकांना माहिती, वाशीमध्ये किती लोक होते, पोलिसांना आकडा माहिती खरा किती लोक होता. पण कसं आहे आता मराठा समाज आहे बाबा, एवढे लाख लोक आलते, तेवढे लाख लोक आलते, ठीक आहे, आम्हालाही बरं वाटतं, कारण मराठा समाजाला लय मोठं मोठं दाखवलं त्याला बरं वाटतं. खरं अंतःकरणात त्याला माहिती किती लोक आलते, किती लोक निघाले होते हे त्यालाही माहिती, किती लोक आले, कमी कमी झाली, तरुण येत नाहीत. मी जी मांडणी केली प्रचंड ट्रोलिंग झालं, पण त्याबरोबर प्रचंड समर्थन सुद्धा मला मराठा समाजातून आलं. महाराज विवेकी भूमिका, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. अनेक रेकॉर्डिंग्स आलेत, मला अनेक फोन आलेत, अनेक धमक्या आल्या. आणि हे जे आहे पर्टिक्युलर, अहो मी त्या पक्षात का वीस वर्ष त्या मोठ्या साहेबाचा प्रचार केला मी, वीस वर्ष नगरमध्ये दादा भाऊ जाऊन विचारा, माझी विनंती आहे, विचारा, वीस वर्ष तुमचं काम केलं, भाजपच्या विरोधात आमचा संघर्ष आहे, शिवसेनेच्या विरोधात संघर्ष आहे, आणि तुम्ही आम्हाला माणसं मारायला पाठवता, हे फळ देता तुम्ही आम्हाला. तुमचा पाठिंबा आहे त्यांना, कारण तुम्हाला फायदा भेटतो.
बारसकर महाराज, दोन तीन प्रश्नांची तुमच्याकडून उत्तर हवी आहेत.
पण मग आता
एक तर तुम्ही देहू संस्थानाचा जो काही मागच्या वेळी उल्लेख केलेला होता, त्यावरती आता देहू संस्थानाने जो काही खुलासा केला की देहू संस्थानाचा आणि बारसकर महाराजांचा काही एक संबंध नाहीये, त्यावरती तुम्हाला सविस्तर काय सांगायचं आहे? दुसरं, तुम्ही मागच्या वेळी जे काही म्हणाला होतात की जरांगेंच्या कोर टीम मध्ये मी सहा महिन्यापासून कार्यरत आहे, तर जरांगेला भेटायला गेल्यानंतर व्यासपीठावरती तुम्ही जी ओळख करून देताय, मी देहूवरून तुकाराम महाराजांचा निरोप घेऊन आलेलो आहे, त्यावरून आक्षेप घेतला जातोय की जर कोर टीम मध्ये असणारा माणूस स्वतःची ओळख अशी का करून देतोय, यावरती तुम्हाला काय सांगायचं?
हां, तुम्ही उशिरा आले का मला वाटतं?
नाही नाही याला जोडून
नाही नाही
मी आधी
ते माझी रेकॉर्डिंग ऐकली पहिली तुम्ही, माफीची माफीची रेकॉर्डिंग ऐकली तुम्ही?
हो हो ऐकली
ऐकली
नाही ऐकली मी,
ऐकली.
ऐकली ऐकली
त्यावरती तुम्हाला काय सांगायचं? कारण तोच एक व्हिडिओ आता दोन तीन दिवसापासून व्हायरल होतोय.
हां, ते पहिला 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 मी सांगतो तुम्हाला
आपण ज्या राजकीय पक्षाचा उल्लेख करता आहे की त्याला फायदा होण्यासाठी, तर नेमका तो पक्ष कोणता हे देखील आपण स्पष्ट केलं तर बरं होईल, कारण तुम्ही म्हणताय की मला यातलं सगळं माहिती आहे, तर माहिती असेल तर ते माध्यमांसमोर उघड केलं तर काय प्रॉब्लेम?
काय झालं, मी त्या पक्षात वीस वर्ष काम केलं आहे, वीस वर्ष खूप समर्थन केलं, काम केलं, त्यांच्या शेतीमध्ये खूप मोठं योगदान आहे, मला ते आदरणीय आहेत, सगळं खरं आहे.
हा.
मला दुःख याचं वाटतं की तुम्ही त्यांना पाठिंबा द्या, राजकारण हे चालू आहे, त्याच्यात होतच असतं.
पण तुम्ही माझ्यासारख्या माणस म्हणजे मी कीर्तनकार आहे, कुणी नाही जरी म्हणलं तरी मी ऑलरेडी आहेच आहे कीर्तनकार. माझे सगळे नेटवर यूट्यूबवर गावागावात कीर्तन आहे. तर आजही माझ्या सावेडी गावानं आमच्या तिथं सगळे आमचे चॅनल बोलून पत्रकार परिषद घेतली की आमच्या महाराजांवर कोणताही विनयभंग बलात्काराचा गुन्हा झालेला नाही. गेल्या वीस वर्षापासून ते आमच्या गावात कीर्तन करतात आणि याही पुढे ते माझ्या गावाने माझ्यावर प्रेम दाखवलं, पत्रकार परिषद घेतली. देहू संस्थांचं तुमचा प्रश्नाचं उत्तर मी देतो.